आम्ही सुद्धा या मुस्लिम बांधवासाठी काय करता येईल आणि शांततेत त्यांचं कार्य कसं पार पाडेल. येत्या रमजानला मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांनी मौलाली चौक आणि जगदंबा चौक आज होळी सणाच्या निमित्ताने रंगपंचमीचा सण अगोदर फक्त लोधी समाजापुरता मर्यादित होता, पण अलीकडं या रंगगाड्यांच्या मिरवणुकीमध्ये, या उत्साहामध्ये खास करून मुस्लिम समाज, मोची समाज, बेडर समाज, राजपूत समाज, गवळी समाज अशा अनेक अनेक पद्धतीचे मातंग समाज असे सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये सामील होऊ लागले आहे. फक्त आपल्याला या मिरवणुकीमध्ये ही सदरची मिरवणूक शांततेत कशी जाईल, एकतेत कशी जाईल यासाठी लोधी समाजाचे पदाधिकारी व कार्यकर्ते सगळे कामाला लागलेले आहेत. या मार्गामध्ये दोन ठिकाणी या रंगगाड्यांचे, लोधी समाजाच्या रंगगाड्यांचे सत्कार करण्यासाठी खास करून मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांनी मौलाली चौक आणि जगदंबा चौक येथे त्यांनी फुले उधळून या मिरवणुकीचा सत्कार करण्यासाठी त्यांनी तयारी केलेली आहे. त्याबद्दल समस्त लोधी समाजाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. असेच आपण जर खेळीमेळीच्या वातावरणात राहिलो, येत्या रमजानला आम्ही सुद्धा या मुस्लिम बांधवासाठी काय करता येईल आणि शांततेत त्यांचं कार्य कसं पार पाडेल यासाठी आम्ही सुद्धा त्याच्या त्यासाठी कार्य करू अशी समस्त लोधी समाजाच्या वतीनं मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.